जय श्रीरामाच्या जयघोषाने निनादला आसमंत. तगड्या पोलीस बंदोबस्तात रामलला शहर भ्रमंतीवर. जागोजागी पुष्पवर्षाव, मनोहर देखावे आणि झांकीने जिंकली उपस्थितांची मने. नागरिकांचा उत्साह आणि आनंद गगनात मावेना. रामभक्तांसाठी ठिकठिकाणी लावण्यात आले होते नाश्ता, थंड पेय व जेवणाचे स्टॉल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पोद्दारेश्वर मंदिर, गांधीबाग येथून श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शोभायात्रेला सुरुवात झाली. यावेळी लाखोंच्या संख्येने रामभक्त या शोभायात्रेत सहभागी झाले होते. रामभक्तांचा आनंद गगनात मावत नव्हता. शोभायात्रेवर ठिकठिकाणी पुष्पवर्षाव करून यात्रेचे स्वागत करत होते. जनतेकडून राम भक्तांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी नाश्ता आणि जेवणाची तसेच थंड पेयाची व्यवस्था करण्यात आली होती. पोद्दारेश्वर राम मंदिर येथून निघालेल्या ही शोभायात्रा मध्य, उत्तर, दक्षिण नागपूर मधून मार्गक्रमण करत याच ठिकाणी शोभायात्रेचे समापन झाले. शोभायात्रेत पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. पोलीस विभाग प्रत्येक बारीक सारीक बाबींवर लक्ष ठेवून आहे. मध्यंतरी शहरात घडलेल्या अनुसूचित प्रकारानंतर ही शोभायात्रा शांततेत पार पाडण्याची मोठी जबाबदारी पोलीस विभागावर होती आणि ते ती योग्यरित्या पार पाडताना दिसत आहे. याचा आढावा घेत आहे आमचे प्रतिनिधी सचिन भिसे.
अयोध्या नगरी रामनवमी के अवसर पर राम मंदिर, श्री राम मंदिर जो है नागपुर से था, वहाँ से निकले शोभा यात्रा बहुत अच्छे तरीके से निकल चुकी है. मोमिनपुरा का जो पहला विषय है वो प्यार करते पार करते हुए कड़े बंदोबस्त में श्री राम लल्ला की जो शोभा यात्रा है भव्य रूप में निकल रही है. स्वागत करने के लिए जगह जगह पे यहाँ पे देखिए आप पेंडाल भक्तों का जो है वो पेंडाल और जोश बनते ही बनता है. बहुत अच्छी, बहुत अच्छी सुविधा और बहुत अच्छी सुरक्षा के साथ में श्री राम भगवान की जो है ये शोभा यात्रा है नागपुर से निकल चुकी है. मैं आपका दोस्त आगे भी आपको लाइव दिखाता हूँ. जय हिंद, जय भारत, thank you.